मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूरच्या उजनी गावामध्ये येणार आहे. हाच तो गाव आहे ज्या ठिकाणी पाणी भरलं होतं आणि अनेक घरांना तडे गेले होते. त्याचबरोबर इथलं जनजीवन अ, विस्कळीत झालं होतं. गेली अनेक दिवसांपासून या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते ना अ, या समस्येला सामोरं जात होते. या गावातले काही अ, वरिष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. बाबा, काय काय आपल्या अ, अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागला?
का पाणी आले, भरपूर आलेलं पाणी आलेलं आहे. शेतीचं नुकसान भरपूर झालेलं आहे. घराचे तडे गेलेले आहे, ते एकशे दहा घरं जवळजवळ पडले ते.
काय अपेक्षा आहे तुम्हाला? राज्याचे मुख्यमंत्री थेट तुमच्या गावामध्ये येत आहे, पाहणी करताय.
त्यांनी पाणी केल्यावर त्यांना दिसेल, हे करेल त्यांनी देवा काय निधी पिधी काय असेल ते हे करावं. शेताचे नुकसान भरपूर झालेले आहे, शेताचे एवढे मोठे नुकसान झालेले आहे. हं. नदीला पूर आलेला आहे, पाणी गावात शिरलेलं आहे, सगळंही झालेलं आहे. पाहिलं तर आहेच तुम्ही.
काय बाबा, काय क- कशी?
काय नदीला पूल पाहिजे. नदीला जायला येण्या गेले शेतकऱ्याला तिकडल्या काहीच पाच पाच किलोमीटर अंतरावर जावं लागतं तिकडून फिरून शेतकऱ्याला.
बागले धनरेलने पाणी गावाला येडा टाकतं आणि इकडून गावाची इकडून इकडे टाकतं आणि मध्ये गाव राहतं शिल्लक.
जाणं येणं कसं केलं तुम्ही?
आणि येणं तेवढं अपघातच गेलो न काय अपघात अपघात घ्यावं जावं लागलं.
शेताकडे तर जायला चालणार नाही. फोर लोक इथून पार एक दोन किलोमीटर असेल, पाणीच पाणी. आता ही जवळपास याच्या बॅरल आहे ना, ह्याच्या वरती पाणी होतं आणि इथं तर काय पाणीच पाणी होतं. हां, वरती वरती इथं पाणी होतं फुल. इथं जायला येत ना. आता आज पाणी उतरल्यामुळे इथं आले पाणी, नाही तर फुल पाणी होतं.
दहा फूट पाणी होतं इथं.
फार नुकसान झालं.
आपण बसला इथं कमीत कमी दहा फूट पाणी होतं. आमच्या दुकानात, ही मशिनरी दुकान आहे, आमच्या दुकानात जवळजवळ सात फूट पाणी होतं, उंच करून एवढं पाणी. अतिवृष्टी झाली.
अच्छा, काय अपेक्षा आहेत तुम्हाला आता रा- राज्याच्या सरकारकडून?
काय सगळं भरपाई द्यावी, अनुदान द्यावं, हीच, दुसरं काय आता. कर्जमाफी
तर कर्जमाफी हो, कर्जमाफी हो, हा, कर्जमाफी हो.
दुष्काळ जाहीर व्हावा. दुष्काळ जाहीर व्हावा.
आमची एवढीच मागणी आहे की शेती भरपाई करून द्यावी, योग्य ते कारवाई होऊन पंचनामे व्हावे आणि जे बी को नदी पात्राच्या जवळ घर आहेत ह्याचं ता स्थलांतर करून पुनर्वसन करून द्यावं.
हे नदीवर पूल व्हावा. शेतकऱ्याला जायला अडचण आहे, पाच किलोमीटर जावं लागतं फिरून, वाटच नाही इथून.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन चिरे, pudhari news, Ujani, Latur.